हिंगणा येथील शांती विद्या भवन डिगडोह येथे 12 डिसेंबरला शरदचंद्र पवार यांचा 85वा वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात 85 विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमात समाजातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आज देशाचे नेते माननीय शरद पवार साहेबांचे 84 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 85व्या वर्षात त्यांचं पदार्पण होत आहे. परंतु अख्ख्या 85 84 वर्षामध्ये त्यांनी जी देशाची क्रांती केली, देशाच्या प्रगतीपथावर नेलं आणि सामाजिक बांधिलकीने त्यांनी जे कार्य केलं, पक्ष उभारला, कार्यकर्त्यांना बळ दिलं, तर अशा ह्या नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही सगळे लोक आज ह्या परिसरामध्ये 85 विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सत्कार आम्ही ह्या माध्यमातून आम्ही करतोय. आजच्या याचा उद्देशच असा आहे की स्त्रीला जेवढं महत्त्व आणि अधिकार आदरणीय शरद पवार साहेबांनी सगळ्यात प्रथम महाराष्ट्रामध्ये महिलांना दिला आणि म्हणूनच आज त्यांचा आदर करण्याच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्या पद्धतीचे एक मानस आणि संकल्पना आमच्या डोक्यात आली आहे आणि त्या निमित्ताने आज आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
माननीय शरदचंद्र पवार साहेब हे एक सर्व आयामी नेतृत्व आहे. असा कोणताही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्राचं ज्ञान आणि संपूर्ण अनुभव असलेले असे माननीय शरदचंद्र पवार साहेब आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक धाडसी निर्णय घेतले, महिलांना अधिकार देण्याचे असो किंवा पोलिसांचा गणवेश बदलापासून तर शासकीय केंद्रीय कर्मचाऱ्यापासून तर राज्य कर्मचाऱ्यांचे सारखे वेतन करण्याचं काम या पवार साहेबांनी केलं आणि आजसुद्धा देशामध्ये त्यांच्या तोडीचा कोणताही नेता नाही आणि म्हणूनच विपक्ष त्यांच्यावर नेहमी आघात करत असतो, परंतु ते सह्याद्रीच्या सारखे धाडसाने पुढे जात असतात. आम्ही त्यांना आजच्या दिवशी वाढदिवसाच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो.
मी सोनाली भोयर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दक्षिण पश्चिमची महिला अध्यक्ष आहे. आज पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण राष्ट्रवादी पक्षातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि पवार साहेब पूर्ण आयुष्य सुख समृद्धी आणि स्वस्थ राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि पवार साहेबांसारखा दुसरा नेता परत होणार नाही आहे. पवार साहेब एकच आहे आणि लास्टपर्यंत ते वन ऑफ the show एकच माणूस राहणार आहे जो पूर्ण पक्षाला हलवू शकतो आणि पूर्ण पक्ष स्वतंत्रपणे तयार करू शकतो. म्हणून पवार साहेबांना स्वस्थ राहण्याचा आणि आनंदी राहण्याची ही शुभेच्छा देते आणि आपल्या.
रश्मी कोटगुले, जिल्हा परिषद सदस्य. आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा वाढदिवस. त्यांना मी खूप खूप अनंत शुभेच्छा देते की असे धाडसी नेते आपल्याला लाभले की सगळे आपल्यावर त्यांचा आशीर्वाद लाभला. कारण त्यांच्या जवळचे लोक त्यांना सोडून गेले तरी ते कुठे घाबरले नाही. आणि लोक जसे म्हणत होते की संपले आता, त्यांचं सगळं संपलं, पण कुठं संपलं नाही. त्यांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलं की त्यांना किती धाडस आहे की ते आपलं अजून पण आपलं कर्तृत्व दाखवू शकतात. त्यांना मी अनंत खूप खूप शुभेच्छा देते. ईश्वरचरणी प्रार्थना करते ते स्वस्थ राहो आणि असाच आशीर्वाद त्यांचा आमच्यावर बनला.
पवार साहेबांच्या विषयी बरंच काही सांगण्यासारखं आहे. आज देशात जे काही मोठे नेते होऊन गेले, जे सर्वसामान्यांच्या लक्षात राहण्यासारखे आहेत, त्यापैकी शरद पवार एक आहे. शरद पवारांचं व्यक्तिमत्व आम्ही लहानपणापासून पाहतो एक आगळंवेगळं ठरलेलं आहे. राजकारणातही त्यांनी आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे आणि देशातल्या परिस्थितीशी, राजकारणाच्या परिस्थितीशी अशा पद्धतीने त्यांनी केलं की एक चमत्कारिक, बऱ्याच वेळेला त्यांनी चमत्कार करून दाखवले आणि स्वतः नेहमी चर्चेत राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार साहेब. दुसरी गोष्ट, त्यांनी विकासाची कामं पण फार केली. मुख्यमंत्री असताना चांगलं काम केलं, केंद्रीय कृषी मंत्री असताना काम केलं. एक काळ आपल्या देशात असा होता जेव्हा इंदिराजी पंतप्रधान असताना आपल्याला अन्नधान्य देखील बरोबर मिळत नव्हतं. अमेरिकेतला तो मिलो नावाचा गहू आपण खात होता, अशी परिस्थिती देशाची होती. आवश्यक तेवढं अन्नधान्य आपण या ठिकाणी निर्माण करू शकत नव्हतो. परंतु कालांतराने जेव्हा पवार साहेबांकडे कृषी मंत्रालय आलं तर कृषी क्षेत्रात त्यांनी आमूलाग्र बदल केले. नवीन नवीन योजना त्यांनी आणून या देशाचं धान्य उत्पादन वाढवण्याचं काम केलं. आणि त्याच्याच भरोशावर जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शासन होतं त्यावेळेला 2 रुपये किलो गहू, 3 रुपये किलो तांदूळ, 1 रुपये किलो ज्वारी हे देण्याचं धाडस, गरिबांना देण्याचं धाडस हे याच्या भरोशावर झालं. कारण आपल्याकडे जी परिस्थिती होती की अन्नधान्य आपण बाहेरून बोलवत होतो, पण परिस्थिती बदलली, आपण आता बाहेर देशात धान्य पाठवत आहे. ही परिस्थिती निर्माण करण्यामागे शरद पवारांचा फार मोठा वाटा आहे. आणि त्यांनी एक गोष्ट महत्त्वाची शिकवली की कुठल्याही परिस्थितीत माणूस न डगमगता पुढे जाणं हा एक गुण शरद पवार साहेबांकडून घेण्यासारखा आहे. आता मागच्या वेळेला निवडणुकीत पाहिलं, त्यांचे 2019च्या निवडणुकीत सगळे मातब्बर लोक, ज्यांनी त्यांना मोठं केलं, ज्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, असे लोक त्यांना सोडून गेले.
या.
परंतु शरद पवार साहेब डगमगले नाही. त्यांनी नव्यानं पुन्हा आपली नवी फळी उभी करण्याचं काम केलं आणि त्यात यश देखील त्यांना मिळालं. आणि आताही आजच्या परिस्थिती, आता तर परिस्थिती पुन्हा खालवलेली आहे. या राजकारणामुळे ते खचले नाही, अजूनही त्यांची उमेद जागृत आहे. आणि असा नेता जो हा एक आदर्श आहे, हा आदर्श आपण सगळ्यांनी बाळगावा. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जर आपण हा गुण त्यांच्याकडून घेतला की परिस्थिती कशी समोर येऊ, पण त्याला धाडसानं समोर जाणं, हे जे शरद पवार साहेबांनी आपल्या आपल्या आचारातून विचारातून दाखवलेलं आहे, त्याचा आम्ही पुरस्कार करतो, त्याचा आणि त्यांना वंदन करतो, त्यांच्या कार्याला वंदन करतो की असा एक थोर पुरुष आमच्या महाराष्ट्रात आहे, याचा आम्हाला अभिमान.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.